डॉक्टर नितीन हांडे, पुणे.
माझी ही कविता माझ्या त्या बहिणींसाठी आहे ज्या नवीन सुशिक्षित झाल्यात, सधन झाल्यात आणि सुबत्ता आली असताना सुद्धा डोकं वापरत नाही आहेत आणि त्यामुळं फसव्या अंधश्रद्धा असतील किंवा छद्मविधान असेल त्यांना त्या बळी पडतायत. सावित्रीची लेक शिकली शाळा, ही सावित्रीची लेक शिकली शाळा, हिच्यासाठी झेलला शेणाचा गोळा, तिनं हिच्यासाठी झेलला शेणाचा गोळा. सावित्रीची लेक शिकली शाळा, ही सावित्रीची लेक शिकली शाळा. सनातन्यांच्या खाऊन शिव्या तिनं उघडल्या दिशा या नव्या, सनातन्यांच्या खाऊन शिव्या तिनं उघडल्या दिशा या नव्या. कर्मठ हातून सोडवला समाज भोळा, कर्मठ हातून सोडवला समाज भोळा. सावित्रीची लेक शिकली शाळा, म्हणून सावित्रीची लेक शिकली शाळा. लेक तिची आज शिकू लागली, पोथी पुराणे वाचू लागली. लेक तिची आज शिकू लागली, पोथी पुराणे वाचू लागली. उपास तापासाना नाही पडला आळा, उपास तापासाना नाही पडला आळा. सावित्रीची लेक शिकली शाळा, का सावित्रीची लेक शिकली शाळा. वटपुनवेला नटायची संधी, म्हणजे आम्हाला माहिती आहे सगळं खोटं आहे, पण एक दिवस साडी नेसून होते है ना. वटपुनवेला नटायची संधी, ग्रहण काळात कापायला बंदी. धजवत नाही सोडण्या रूढींचा पिळा, ही धजवत नाही सोडण्या रूढींचा पिळा. सावित्रीची लेक शिकली शाळा, का सावित्रीची लेक शिकली शाळा. डॉक्टर झाली तरी विटाळ पाळी, आमच्या सासूबाईंना चालत नाही. डॉक्टर झाली तरी विटाळ पाळी, सायंटिस्ट झाला तरी ताईत गळी. अरे नाव सोनूबाई हाती कथलाचा वाळा, हिच्या नाव सोनूबाई हाती कथलाचा वाळा. सावित्रीची लेक शिकली शाळा, का सावित्रीची लेक शिकली शाळा. नागपंचमी संक्रांतवान, एवढ्याच्यासाठी का तुझं हे जीन. नागपंचमी संक्रांतवान, एवढ्याच्यासाठी का तुझं हे जीन. शिकून सवरून बनलीस का तू अहिल्या शिळा, शिकून सवरून बनलीस का तू अहिल्या शिळा. सावित्रीची लेक शिकली शाळा, का सावित्रीची लेक शिकली शाळा. हे स्वातंत्र्य तुझे देणे तिचे आहे, उपकार तिचे फेडायचे आहे. फेडायचे आहेत ना.
एवढं बोललं हो हेच उत्तर येतं. अरे साथ हवी आहे नको कोरडा उन्माळा, साथ हवी आहे नको कोरडा उन्माळा, सावित्रीची लेक शिकली शाळा, जर सावित्रीची लेक शिकली शाळा. मग या लेकींनी काय केलं पाहिजे? जातीभेदाची लिंगभेदाची कीड मारूया विषमतेची, जातीभेदाची लिंगभेदाची कीड मारूया विषमतेची, साथ दे फुलवायाला समतेचा मळा, साथ दे फुलवायाला समतेचा मळा, सावित्रीची लेक शिकली शाळा, जर सावित्रीची लेक शिकली शाळा, जर सावित्रीची लेक. Thank you.
धन्यवाद.